बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश करण्यास स्वाभिमानीने भाग पाडलं. मात्र अद्याप स्टोरेज भाड्यावरील GST payment, box पैसे आदी प्रश्नांसाठी बुधवारी दिनांक 28 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता सांगली बाजार समितीसमोर शंखध्वनी आंदोलन करण्यात येणार आहे, अशी स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी माहिती दिली आहे. खराडे म्हणाले, बेदाणाचा शालेय पोषण आहारात समावेश करण्यासाठी संघटनेने गेली 7 ते 8 वर्ष प्रयत्न केला, त्याला आता यश आलं, त्याचा अध्यादेश निघाला. मात्र अद्यापही बेदाणा उत्पादन शेतकऱ्यांची लूट अडत दुकानदार, व्यापारी आणि स्टोरेज मालक करत आहेत. स्टोरेज भाड्यावर शेतकऱ्याकडून GST घेतला जातोय. महिन्याच्या शेवटच्या दिवशी बेदाणा स्टोरेजमध्ये ठेवला तरी एक महिन्याचं भाडं आकारलं जात आहे. हा शेतकऱ्याची लूट आहे. बेदाणा पेमेंट 21 दिवसात दिलं जात नाही. उशिरा पेमेंट दिल्यावर ते 2 व्याजासहित दिलं पाहिजे. बेदाणा बॉक्सचे निम्मे पैसे शेतकऱ्यांना मिळाले पाहिजेत. यासह अन्य मागण्यांसाठी शंखध्वनी आंदोलन करण्यात येणार आहे. हे आंदोलन 28 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता करण्यात येणार आहे. आंदोलनाचे यशस्वी करण्यासाठी संजय खलखुंबे, भरत चौगुले, सुरेश वसगडे, श्रीधर उदगावे, बाळासाहेब लिंबेकाई, उमेश मुळे, सुरज शेख, पारस चौगुले, भरत पाटीलसह अन्य प्रयत्न करतायत.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या रेट्यामुळं राज्य सरकारला बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश करावा लागला. तसा अध्यादेशही काढण्यात आलेला आहे आणि लवकरच राज्यातील 1.25 कोटी विद्यार्थ्यांच्या डब्यामध्ये बेदाणा पोहोचणार आहे. मात्र बेदाण्याचे आणखी बरेच प्रश्न आहेत. बेदाण्याच्या कोल्ड स्टोरेज भाड्यावरती GST लावण्यात येतो, तो रद्द करावा. बेदाणा एक दिवस जरी कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवण्यात आला तरी त्याचं महिन्याचं भाडं आकारलं जातं. ही अन्यायी पद्धत आहे, ती बंद करावी. बेदाण्याचं 21 दिवसापेक्षा उशिरा पेमेंट दिल्यास बेदाण्यावरती त्यावरती 2% व्याज लावावं. बेदाणा बॉक्सचं निम्म पैसे शेतकऱ्यांना द्यावं. यासह अन्य मागण्यांसाठी बुधवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी सांगली बाजार समितीच्या समोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार आहे. तर या आंदोलनात जिल्ह्यातील बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं सकाळी 11 वाजता उपस्थित राहावं अशा पद्धतीचं आवाहन करीत आहे.